बघावं लागेल तिकीट आहे भेटते का नाही.
पूजा कलापती, पूजा कलापती.
तिचं नवरदेव बघून तिला. तुम्ही पिक्चर नेणार आहे ना आम्हाला?
हा.
जेवायला पण न्या ना.
मम्मी, बाप पुढे पुढे बाहेर आहे. हो, चल लवकर, मला सोडा ना. उशीर आला मग कराय गाडी नाही काही नाही माय त्या मास होती. हा, डबा नको, राहून दे.
थांब, गडबड नको करू, थांब, मला गाणं खाल्लं होते.
काय आणली मी ना हाय गाडी. तू बळच का डबा देते पण ती पण नाही गाडी.
अरे पण जा ना, पण डबा घेऊन.
येतो घरी.
डबा घेऊन जा.
नाही नाही, काय बनवले हा?
बटाट्याची भाजी.
आणि मग तर यावं जांग घरी. लय भारी केली म्हणले, यावं जांग घरी.
काय होते, एक दिवस खाल्ले.
नको.
नको काढू मा फोटो आणले.
चला चला, नका फोटो बिटो करू. बरं, जाऊ का? बरं चल, वाट जेवायला. ए.
हे बघा.
काय बघू?
असं लिहिते, ए नहीं तो कुछ नहीं. तुम्ही पिक्चर नेणार आहे ना आम्हाला?
हा.
जेवायला पण न्या ना.
कुठं?
खायला.
कुठं पण?
कुठं पण न्या न्या.
हा.
कधी होते पिक्चर?
संध्याकाळी 9:30ला.
अयो.
काय करायचं?
काय लिहिती?
ए नहीं तो कुछ नहीं.
तो एका मध्ये 7 वाजता आहे.
बघावं लागेल तिकीट आहे भेटते का नाही.
पूजा कलापती, पूजा कलापती.
तिचं नवरदेव बघून तिला.
बरं चल, जेवण करा वाट.
जेवायला तुम्हाला आवडतं का?
चल दे काहीतरी.
देते दमा.
काय भाजी आहे?
चला.
बटाटा.
बरं या फ्रेंड्स, जेवण करायला.
मला तर नाही खायची, कोण खात का? साखर घेतली का?
सोन्या,
बघ ना.
किती काढले पैसे?
5.
5000 चांगले राव. काय हो?
औषध मारायची मिरचीला. हे बघ ना, येऊन नाही.
मार्शल बॅर आहे, आळायचं आहे बापू ते.
मार्शल. हा. आलंच नाही.
मग
आलं नाही.
आळायचं आहे राव. बोकडाचं बॅराज आहे
ते आपण मारतो मग ते वेगळे आहे, ते असंच आहे पण पांढरं पांढरं निघत आतमध्ये.
ते. आदामा आहे ते, आदामा ते.
हा. मग दोनच्या टाक्यावर गेलो.
चल आता पिक्चरचं तिकीट काढलं आहे. दर्शन आहे. चला, 9:30चा शो आहे. हे बघा फ्रेंड्स, आम्ही पिक्चरचं तिकीट काढले. 9:30चा शो आहे. तर आम्ही सोन्याने आम्ही पिक्चर बघायला चालू आहे. सिंगम मागे. सोन्या, कुठं जायचं जेवण करायला?
कुठं जातो?
चल ना, कुठं जातो?
जाऊ ना.
तर फ्रेंड्स, सोन्या, कशी आहे तंदुरी? हां,
मस्त आहे.
खा फास्ट, सर टाईम झालाय.
एक पीस घेऊन एक मी करतो.
आम्ही सगळे फॅमिलीसोबत पिक्चर बघायला आलतो.
कार को ही बुलाते हैं।
मित्रांनो, पिक्चर एक नंबर आहे, तुम्ही पण बघायला या.
शायद आम हिंदुस्तानी।